नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील या लोकांसाठी ST बसचा मोफत प्रवास बंद होणार, अजित पवारांची मोठी घोषणा काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, गेल्या वर्षापासून महाराष्ट्रातील ST Mahamandal अमृत योजना राबवत आहे. या योजनेनुसार 75 वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना ST बसमध्ये मोफत प्रवास करण्याची सुविधा देण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांचे आधार कार्ड किंवा इतर वैध ओळखपत्र दाखवावे लागेल. मित्रांनो, या व्यतिरिक्त ST महामंडळाने नुकतेच महिलांसाठी bus तिकिटावर 50% सवलत देण्याची घोषणा केली होती. ही सवलत ST बसच्या सर्व वर्गांसाठी लागू होती. महिलांना या सवलतीचा लाभ घेण्यासाठी त्यांचे आधार कार्ड किंवा इतर वैध ओळखपत्र दाखवावे लागेल. मित्रांनो, ST महामंडळाच्या या दोन्ही योजनामुळे ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना मोठा फायदा होणार आहे. या योजनामुळे या दोन्ही वर्गातील प्रवाशांचा खर्च कमी होईल आणि त्यांना प्रवास करणे अधिक सोपे होणार आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मोफत प्रवास कोणासाठी बंद होणार आहे. ST बसमध्ये सिकल सेल, HIV, haemophilia आणि डायलिसिस रुग्णासाठी मोफत प्रवासाची सुविधा बदलली आहे. आता महाराष्ट्रामध्ये सिकल सेल, HIV संसर्ग, हिमोफिलिया आणि डायलिसिस सारख्या गंभीर आजाराशी झुंजणाऱ्या रुग्णांसाठी ST महामंडळाने मोफत प्रवासी सुविधा उपलब्ध करून दिली होती. मात्र नुकतेच जारी केलेल्या नवीन परिपत्रकानुसार या सुविधेत बदल करण्यात आला आहे. मित्रांनो, 2024 मध्ये नवीन बदल काय झालेला आहे ते बघा. पूर्वी या रुग्णांना निम आराम आणि आरामदायी ST बसमध्ये मोफत प्रवास करता येत होता, परंतु नवीन परिपत्रकानुसार त्यांना आता फक्त नियमित ST बसमध्ये मोफत प्रवास करता येईल. निम आराम आणि आरामदायी बसमध्ये प्रवास करण्यासाठी त्यांना तिकीट खरेदी करावे लागणार आहे. या बदलावर काय प्रतिक्रिया आहे? या बदलामुळे रुग्ण आणि सामाजिक कार्यालयामध्ये नाराजी व्यक्त होत आहे. सरकारने या निर्णयावर पुनर्विचार करण्यासाठी आणि 2018 मधील परिपत्रक तरतुदी पुन्हा लागू करण्याची मागणी होत आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.